आज आपण तळणीचे मोदक कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण खोबरं घेतलेलं आहे बारीक खिसून, त्यानंतर साखर घेतली एक वाटी आणि कुठलाही गोड पदार्थ असू दे त्यामध्ये चिमूटभर का होईना मीठ घ्यायचं आहे. आता आपण हे नॉर्मल जसं चपातीसाठी पीठ मळतो तसंच मी हे मळून घेतलेलं आहे. त्यामध्ये फक्त खायचा कलर टाकलेला आहे, कारण माझ्या मुलींना नाही का कलरचे मोदक असले की खूप आवडतात. तर तुम्ही त्यामध्ये पिवळा, केशरी, हिरवा तुम्हाला जो आवडेल तर तुम्ही कलर टाकू शकता. आपण हे सगळं सारण एकत्र करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाकामध्ये पण हे करू शकता, पण पाकाचं केलं ना तर ते खूप चिटकून जातात मोदक, त्याच्यामुळे आपण हे असंच नॉर्मली हातानेच मिक्स करणार आहे. आणि नंतर परत आपल्याला हे तळायचंच आहे तेलामध्ये. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हे एकत्र करून घेतले. आता आपलं हे सारण तयार आहे. आता आपण जे कणिक घेतलं होतं त्याचे असे आपण दोन गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण ते लाटून घेऊया. आणि कसं पुरी जसं करतो तसं एखाद्या साऱ्या ग्लासाच्या किंवा वाटीच्या डब्याच्या सहाय्याने तुम्ही ते गोल करा, म्हणजे कसे सगळे आपले आकार एकसारखे होतील. तुम्ही छोटे छोटे गोल घेतले तर ते आकार वेगवेगळे होतील. अशा प्रकारे आपण जास्त पातळ नाही, जाड नाही, ह्या साईजमध्ये आपण करून घेतली आहे. असे आपण मोठी लाटून घेतली. आता आपण ती ग्लासाच्या साहाय्याने, वाटीच्या साहाय्याने, तुम्हाला हवं असेल त्या भांड्याच्या साहाय्याने तुम्ही ह्याचे आकार करू शकता. तुम्हाला अजून छोटे हवे असेल तर अजून छोटे तुम्ही करू शकता. पण असं केल्याने काय होतं की आपले सगळे आकार एकसारखे होतात. अशा प्रकारे बघा आता आपण आपल्या पूर्ण पाऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि अशा आपण ग्लासाच्या साहाय्याने केल्यामुळे ते सगळे एकसारख्या झालेल्या आहेत. आता आपण ह्याचे मोदक करून घेऊया. अशी पारी जुळून घ्यायच्यात आपल्याला आता. हे पहा, असे आपण एक एक पाटे त्याचे जुळून घ्यायचे आणि त्यानंतर हे असंच करत ह्याला वरती थोडासा आकार द्यायचा आहे, छोटा. ह्याला काही साच्याची गरज नाही आहे, पण जर तुम्हाला जमत नसेल हाताने तर तुम्ही साचा बाजारातून आणू शकता, तो कुठल्याही दुकानात अवेलेबल आहे. बघा प्रकारे आता आपण आपले सगळे मोदक करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण आपले एक एक मोदक तेलामध्ये तळून घेऊया. जेवढे तुमच्या कढईत बसतील तेवढे तुम्ही एका वेळी तळू शकता. पण हे तळताना तुम्ही गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवायची. पहिले फास्ट करून घ्यायचा आणि नंतर बारीक करून त्यामध्ये आपण हे असे तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले गरमागरम तळणीचे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे केलेले आहेत.